बरं, ते जाऊ दे.
हा,
तुझी हद्द कुठपर्यंत हे तरी सांगा आम्हाला.
कोणची?
तुझी.
आता हे बघा, यांनी काय करायचं?
नाही, जाऊ दे ते.
हा, मग सांगतोय ना तुम्हाला मी, परत परत तेच सांगतोय. माझी दरखास्त चालू आहे, माझी कप्रत चालू आहे. यांनी कोर्टात येऊन सांगायचं का आमची मोजणी झालेली आहे, हातीला पाठवा. आमचा विरोध नाही, यांच्या विरोधमुळे ते सगळं थांबलेले आहे. हे कोर्टात आले, दरखास्त चालू आहे, तर ते होईन. त्यांना तसं नोटीस दिलेली आहे, तुम्हालाही दिलेली आहे.
आता ते झालं.
तुम्ही वाचलंय का माझं? वाचलंय का? त्या पद्धतीने करा. जो निकाल होईल तो दोघांनी मान्य करायचा.
तुझी कोर्टात केस किती वर्ष झाली?
कशाला? 2006 आहे. यांची येण्यामुळे ते थांबलेले आहे. हे जावा तहसीलदारांनी कोर्टात गेला का?
2006 आहे.
मी म्हणतो ते ना, मी म्हणतो उद्या सुद्धा निकाल लागू शकतो. यांच्यामुळे ते थांबलेले तहसीलदारामुळे. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. आणि काहीतरी आपलं काहीतरी आता ओढ्याचं जे आहे का यांच्याकडे?
नाही, नाही, ते जाऊ दे आता.
हे वाडा मोजायला निघाले त्याला मोजणीवाल्यांना लय
ते आम्हाला हे बघ, गावकऱ्यांना या गोष्टीमध्ये काय त्याचं नॉलेज नाही, काय करायचंय नाही.
हा, मग
तुझे हात दाखव, ते हात सोडून आम्हाला रस्ता करायचा.
आता हा बी आहे ना, हा.
आम्हाला रस्ता करायचा आहे.
इथं ओढ्याचा जे आरच नाही तुम्ही त्या हा, मग हा, मग शिवाजी माझ्या जमिनीत
भले तू आहे ना, नसू दे ना, आम्हाला जीआरची काय घेणं? जीआरसी तुझ्या जमिनीत आम्हाला काय करायचंच नाही ना.
मग काय विषय ओढ्यात रस्ता नाही हो, तुम्ही सांगा.
तू सांग तुझ्या हात
हे बघा, नदी कुणी आहे?
ओढ्याचा विषय नाही.
तुम्ही जा, तुम्हाला करायचं नाही. नदी कुणी आहे? जा बरं, चला, मी तुम्हाला भेटा, माझ्याकडून तुम्हाला भेटा. मी म्हणतो असं एवढा रस्त्यात ओढा जर असेल
ग्रामस्थांची जी गैरसोय आहे, ती सोडवायची म्हणून हे सगळं करायचं. कोणाचं वैयक्तिक हेतू नाही याच्यामध्ये.
कोण म्हणलं जे दाखवा ना जे तुम्ही नका बोलू
हे काय शिरोलीचे अख्खे रस्ते वड्यामधून, अख्खे रस्ते वड्यामधून येतात दादा.
अण्णा, शेतकऱ्याला बोलव, मला मला GR मिळालं.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आता आले का नाही थोडक्यात? हे बघा, तुमचा विषय नाही राहिला. आता राहिलं काय? सगळा विषय मला त्या मोजणीवाल्यांनी सांगितलं, तहसीलदार त्यांनी मला दोन गोष्टी दिलं का तर व आमचं GR या बघा.
नाही, नाही, ते जाऊ दे तुझं, तू आपलं बघ, तुझे हात दाखव, ती सोडून आम्ही रस्ता करतो.
हा, मग माझ्या आता हे इथवर आहे. आणि इकडं तुम्ही आयत्या स्थितीत काही करायचं नाही. आज काय निकाल लागला का? मी तुम्हाला स्वतः सांगेल का बुवा आज मोदी निकाल लागलाय.
नाही, नाही, दोन्ही बाजूला बोलायचं काय काय कारण?
आज काय काय चालली? आज काय काय करायचं?
त्या ग्रामस्थांना जायला रस्ता नाही दादा.
कोण कोणला रुकी कोण कोणला आतापर्यंत काय अहो, कोणला कोणला अडवणूक केलेली आहे जात्यात या हक्काचं नाही.
जवळजवळ 25-30 ग्रामस्थ
माझी उद्या जमीन बाधित झाली, तुम्ही जबाबदार आहे का? मुरुमन डांबरी टाकी का
अरे दादा, नाही तुझी आम्हाला तुझी बाधित करून काय करायचं?
यार, तहसीलदारांनी यावा, मला जे दाखवा.
बाधित करून आम्हाला काय
काय आणि माझी जमीन उद्या बाधित झाली ना तर त्याचं जे नुकसान भरपाई तो देईल, त्यांनी जबाबदारी घ्यावा, लेटर पॅड मला द्यावा, विषय मिटून टाकू.
अरे पण तुझ्याकडे यायचंच नाही ना आम्हाला.
संपला विषय. हा?
तुझ्या जमिनीकडे आम्हाला यायचंच नाही, वड्याकडे यायचं नाही.
तुम्हाला कोणी सांगितलं? हा, मग? हा, मग बोला,
आम्हाला रस्ता करायचा आहे. ग्रामस्थांची मागणी.
इथं वड्यात रस्ता नाही आहे. इथं गावाच्या तुम्ही पाहून या, इथं वड्यात रस्ता नाही. रस्ता असेल तर मला दाखवा कुठे
तुम्हाला तीन तीन वेळा सांगितलेलं.
सगळे रस्ते वड्यात मध्ये शिरोली
तुम्ही केले असतील, इथं नाही. इथं काय अडण्याचा बाजार नाही.
पाटील मळ्याचा रस्ता वड्यातून आहे, सोमवाडीचा रस्ता वड्यातून आहे, हा रस्ता वड्यातून आहे.
मी एक सुटले. मला कायदा कळतो, तुम्ही आम्हाला कायदा शिकवायचा हा, करा.
अजून आता किती सांगू तुला?
इथं नाही करायचा. माझी जमीन बाधित होणार आहे, माझी नुकसान होणार आहे. तुम्ही काय कुठे काही करायला लागले.
अरे.